अर्ध्यावरती डाव मोडीला, सोडून साथ अशीच गेला. कोल्हापुरातील एक तरुण आणि अभ्यासू सामाजिक कार्यकर्ते आणि गोपाळकृष्ण गोखले कॉलेजचे माजी विद्यार्थी प्रतिनिधी श्री आविष्कार महादेव कुऱ्हाडे यांचे आकस्मिक निधन झाले. त्यांना आमची भावपूर्ण श्रद्धांजली. दुर्वासबापू कदम युवा मंच, मंगेशकर नगर तरुण मंडळ, DK boys, Durgamata भक्त सेवा मंडळ, निर्माण तरुण मंडळ, नारायणराव सासने नगर, नंदनवन कॉलनी क्रमांक 2 आणि 3, बालाजी पार्क मित्रमंडळ, स्वराज्य फ्रेंड सर्कल, शाहू कॉलनी मंडळ, म्हाडा सेवा तरुण मंडळ, राजश्री शाहू हाऊसिंग सोसायटी, शिंदे अंगण मित्रमंडळ, सासने कॉलनी तरुण मंडळ, गुरु महाराज नगरी मित्रमंडळ, यशवंत कमळ कॉलनी, पाडळकर कॉलनी, प्रभाग क्रमांक 68, कळंबा फिल्टर हाऊसमधील सर्व नागरिक आणि पत्रकार नवाब शेख, कोल्हापूर. उजळाईवाडी येथे मर्दानी खेळ शिबिराची सांगता. शहीद भगतसिंग तरुण मंडळ व शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंच यांच्या संयुक्त विद्यमाने उजळाईवाडी येथे स्थानिक मुलामुलींना शिवकालीन युद्धकलेची माहिती व्हावी, स्वरक्षणासाठी ती त्यांना शिकता यावी, शिवकालीन हत्यारांची ओळख व्हावी, मुलांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा या मुख्य उद्देशाने गेली अनेक वर्ष या शिबिराचे आयोजन करण्यात येते. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. उजळाईवाडी परिसरातील मुलामुलींनी या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन सहभाग नोंदवला. गेली 10 दिवस चालू असलेल्या शिबिराची सांगता सोमवारी झाली. या शिबिरामध्ये मर्दानी खेळातील लाठीकाठी, दांडपटा, तलवार विटा अशा विविध प्रकारचे प्रशिक्षण व प्रात्यक्षिक मुलांना देण्यात आले. शहीद भगतसिंग तरुण मंडळाने आयोजित केलेल्या या शिबिरामध्ये कैलासवासी वस्ताद सूरज ढोली यांनी प्रशिक्षित केलेल्या प्रशिक्षकांनी मार्गदर्शन केले. कैलासवासी वस्ताद सूरज ढोली यांनी मर्दानी खेळाचा प्रसार व्हावा याकरिता विविध भागात अशा शिबिराची सुरुवात केली होती. ती सातत्याने सुरू ठेवण्याचे कार्य भगतसिंह मंडळाने केले आहे. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शस्त्रपूजन व भगतसिंग व वस्ताद सूरज ढोली यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. शिबिराचा समारोप अभिनेते आनंद काळे, कर्नल शिवानंद वराडकर, गिर्यारोहक विनोद कंबोज, पर्यावरण अभ्यासक उदय गायकवाड, लक्ष्मण केसरकर, आनंदा जंगम, हिल रायडरचे प्रमोद पाटील व शंभूराजे मर्दानी खेळ मंचच्या अध्यक्षा शीतल ढोली यांच्या प्रमुख पाहुण्या उपस्थित झाल्या. आनंद काळे, कर्नल वराडकर, विनोद कंबोज व उदय गायकवाड यांनी मुलांना मार्गदर्शन केले. संस्थेचे अध्यक्ष अवधूत पाटील यांच्याबरोबरच शरद शिंदे, हेमंत खामकर, रोहन गायकवाड, नितीन केसरकर यांनी आयोजन केले. अभिजित इंगळे, ओमकार निगुटी, ज्योती जाधव यांनी प्रशिक्षण दिले. त्यांना मंचच्या अध्यक्षा शीतल ढोली यांचं मार्गदर्शन लाभलं. सहभागी शिबिरार्थींना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. न्यूजशाही कोल्हापूरसाठी शहर प्रतिनिधी फरीद शेख यांच्यासह निवासी संपादक नवाब शेख, कोल्हापूर.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूज शाही कोल्हापूरवरच.